नमस्कार. आज बारा जानेवारी युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती, तसेच महाजिजाऊ ज्यांनी शिवाबा जन्म दिला अशा महाजिजाऊची जयंती, या दोन्ही दिनाचं औचित्य साधून भारतीय जनता पक्षाचे जे संपूर्ण बहुमत या शहरात नगराध्यक्ष सौ विद्या सचिन आत्राम आणि अठरा नगरसेवक या शहरवासी निवडून दिल्या आणि नवनिर्वाचित नगराध्यक्षात पदग्रहण समारंभ या अतिशय महत्त्वाच्या दिवसात जो आपण जनता जनता आशीर्वादाने सर्वांच्या उपस्थित आज पदग्रहण साजरा झाला. आणि या पदग्रहणानंतर जी पहिली बैठक अध्यक्ष अध्यक्षी अधिकारी म्हणून नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ विद्याताई आत्राम यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीत उपाध्यक्षाची निवड आणि तीन ऑप्शन सदस्य याची निवड करण्याचे दोन विषय होते. उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वरिष्ठ नेतृत्वाने श्री राकेश लक्ष्मण बुद्धेवार जे भाजपचे गटनेते आहे त्यांना उपाध्यक्षपदी संधी दिली. अडीच वर्ष त्या नगर परिषदेचे उपाध्यक्ष राहणार आहे. अडीच वर्षानंतर पुन्हा नवीन संधी आम्ही देणार आहोत आणि राकेश बुद्धेवार उपाध्यक्ष झाले आणि भाजपचे तोलानी सदस्याच्या आधारावर जे मान्य जिल्हाधिकारी यांचे पत्र होते त्या तोलानी सदस्याच्या आधारावर दोन स्वीकृत सदस्य भाजपचे वरिष्ठ नेते जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री रवींद्र बेलुरकर तसेच श्री किशनलालजी कुंदर या दोन नावाची शिफारस गटनेत्यांनी केली. वरिष्ठ नेत्याच्या आदेशामुळे, सूचनेमुळे आणि नगराध्यक्ष पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष नगर वणी यांनी रीतसर दोन्ही नावं मान्य जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी दिलेल्या पात्र यादीत असल्यामुळे त्यांची निवड जाहीर केली आणि तोलानी संख्येच्या जोरावर जे उबाठा गटाचे शत्रुघ्न पालेकर त्यांच्या गटनेत्याने जे नाव दिलं होतं आणि त्यांचे नाव त्यांनी जाहीर केलं. अशा प्रकारे तीन ऑप्शन सदस्य नामनियुक्त सदस्य आज या नगर परिषदेमध्ये निवडून दिले आणि त्यामुळे नगर परिषदेच्या नगरसेवकाची संख्या एकोणतीस प्लस तीन बत्तीस आणि नगराध्यक्ष तेहतीस, या तेहतीस याच्यावर जवळपास एकवीस नगरसेवक नगराध्यक्ष भाजपचे आज आहे. संख्याबळ आहे. अपक्ष श्री धनराज मोडे यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे संख्याबळ टू थर्ड मेजॉरिटी आज या नगर परिषदेच्या वणीच्या भाजपची आहे. तरी पण आम्ही वणीतांना जो शब्द दिला, या शहरवासियांना जो शब्द दिला, खरं तर आम्ही निवडणूक दिलेल्या प्रचाराचं ते आश्वासन असलं ते प्रत्यक्ष आश्वासन नसतं. आमचा तो वचननामा होता. त्या वचननामाच्या माध्यमातून जे जे आमच्या वचननामा दिले तो वचननामा तंतोतंत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या शहरातला सगळ्यात मूलभूत सुविधा म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न. पिण्याचं पाणी दीड वर्षात ट्वेंटी फोर बाय सेवन शुद्ध पिण्याचं पाणी चोवीस तास आम्ही शब्द दिला. अमृत योजना टप्पा दोनच्या माध्यमातून एकशे चाळीस कोटी योजना मंजूर झाली. त्याचं भूमिपूजन माझं झालं मी आमदार असताना.
टेंडर आहे त्याचवेळी आणि शहरात पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण शहरात जी नवीन पाईपलाईन, खरं तर या शहराची जी पाईपलाईन आहे स्वर्गीय बाबुरावजी देशपांडे अध्यक्ष असताना वीस हजार वणी शहराची लोकसंख्या होती, त्यावेळी गृहीत धरून त्यावेळी पाईपलाईन होती, तीच पाईपलाईन समोर वाढवत जाणं वाढवत जाणं, त्यामुळे वणीकरांना पुरेशा प्रमाणात लाभ पूर्णतः पाणी मिळत नव्हतं. हे सर्व आम्ही लक्षात ठेवून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विनंती केली. तर तर जेव्हा आम्ही या दोन हजार सतरामध्ये या नगर परिषद भाजपची सत्ता बसवली त्यावेळी सुदैवाने मी सत्तेतला आमदार होतो आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी विशेष फंड चौदा कोटी रुपयाचा फंड दिला. वर्धा नदीतून वणी शहरांना आम्ही पाणी देऊन पाण्याची जे टँकर पद्धती पूर्णतः बंद केली. त्याशिवाय आता जे अमृत टप्पा दोनच्या माध्यमातून वर्धा नदीतून फिल्टर प्लांट तिथं म्हणजे त्याला काय म्हणते इनवेल आउटलेट जॉबवेल बसवणार आहे. दुसरं तिथं ट्वेंटी फोर चोवीस तास लाईनचं आपण स्पेशल विशेष फिल्टर देणार आहे, एस टी फिल्टर. तिसरं वर्धा धरणातून म्हणजे नॅचरली बिना मोटरनं नॅचरली पाणी फार तीनशे आणि म्हणजे एक फूट दीड फूट व्यासाच्या पाईपमधून ते पाणी फिल्टर प्लांटवर देणार आहे. विद्युत प्रवाह विद्युतचे पैसे बचणार आहे. चोवीस तास वर्धा नदीतून पाणी येणार आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या भविष्याचा चाळीस वर्षाचा जो आहे योजना आहे पूर्ण सक्सेस योजना आहे. एक मोठं फिल्टर प्लांट आहे. फिल्टर प्लांट वणी शहरात पाच उंच टाक्या या माध्यमातून चाळीस वर्ष या शहराला पिण्याचं शुद्ध पाणी ट्वेंटी फोर बाय सेवन मिळणार आहे. तोपर्यंत ती योजना चालण्यात होतपर्यंत सध्या वणी शहरामागच्या चार वर्षा प्रशासनाच्या कार्यकाळात तीन ते चार दिवस येत नाही, पुन्हा पाच दिवस येत नाही. ही व्यवस्था बदलून येत्या महिनाभराच्या आत अल्टरनेट डे पाणी आहे त्या परिस्थिती जी परिस्थिती आहे सुधारून पाईपलाईनचं पाणी मार्चपर्यंत पोहोचणार आहे, धरणाचं पाणी नर्मदाचं, पण त्याच्यापूर्वी मोटारीची क्षमता वाढवून फिल्टर प्लांट टेम्पररी दुरुस्त करून एक दिवस आड या शहरवासियांना पिण्याचं शुद्ध पाणी देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याशिवाय वणी शहरातले जे उरलेलं उद्यान असेल तर तर मी आमदार असताना तारेंद्र नगराध्यक्ष असताना वशिष्ठ नदीच्या फार मोठा निधी आणला, सत्तेतला आमदार होतो, शहरातले उद्यानं झाले, शहरातले सिमेंट रस्ते झाले, प्रशासनाच्या चार वर्षात बरेच सिमेंट रस्ते झाले. आज जवळपास वणी शहरात जे काम दिसत आहे ते भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आलेल्या निधीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि आज मी आपल्या पहिल्या प्रेसला सांगतो, आमचा नवीन नगराध्यक्षाचा शंभर दिवसाचा अजेंडा आहे. येणाऱ्या शंभर दिवसात इथचा प्रशासनासहित संपूर्ण व्यवस्था बदलली दिसेल, येणाऱ्या माणसाचा सन्मान होईल आणि नगरपरिषद संपूर्ण अधिकारी आम्ही येत्या तीन चार दिवसानंतर संपूर्ण अधिकाऱ्यांची मुख्य अधिकारी जे डिपार्टमेंटची हेड ऑफ डिपार्टमेंट सर्वांची बैठक होणार आहे. तो प्रत्येक आपल्या वेळेत इथं दिसेल, केवळ लंचच्या वेळेत बाहेर राहील, सामान्य माणसाला त्रास होणार नाही. त्यासाठी प्रशासनाचं समूह अंमलातला बदल करताना मूलभूत सुविधा, पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, स्वच्छ रस्ते असेल, उद्यान असेल, आरोग्य यंत्र असेल, शिक्षण, आम्ही जसं आमच्या वचननाम्यात सांगितलं शिक्षणाच्या बाबतीत नगर परिषद जेवढ्या शाळा आहे त्या शाळेचं संपूर्ण मॉडरेशन करून एक कॉन्व्हेंटपेक्षा सुंदर शिक्षण नगर परिषद शाळेतून देण्याचा आमचा संकल्प आहे. तो जुलैपासून सुरू होणाऱ्या नवीन याच्यामध्ये प्रायोजित तत्वाने दोन शाळेत प्रभाग शाळा नंबर पाच, शाळा नंबर सात व जे शाळा मुलं जास्त आहे तिथं आम्ही सुरू करणार आहोत. आमची इच्छाशक्ती या शहराबद्दल भरपूर आहे. शंभर दिवसाचा आमचा अजेंडा आहे. त्या शंभर दिवसात नगराध्यक्षांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी पाच वर्षाची लीड घेतली आहे. संपूर्ण वेळ तर तर शिक्षकी पेशा सांभाळून हे पद सांभाळता आलं असतं, परंतु लोकांना शब्द दिला म्हणून त्यांनी ती लीन घेतली आहे. संस्थेने त्यांची लीने मंजूर केली आहे. निश्चितपणे या शहराचा बदल होतो त्या नगराध्यक्ष जास्तीत जास्त वेळ जनतेच्या सेवेसाठी या आपल्या कक्षामध्ये आपल्या चमक बसवणार आहे. आमचं उद्दिष्ट आहे या वणी परिवर्तन करणं. वणीतले रस्ते रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, आरोग्य सुविधा असेल, शिक्षण असेल, या मूलभूत सुविधा आहेत. त्याचबरोबर वणीचे जे वाहतूक व्यवस्था आहे त्या वाहतूक व्यवस्थेत आपल्याला सिग्नल लावणे हा आमचा उपक्रम आहे. आणि वणीचं जे आराध्य देवता रंगनाथ स्वामी देवस्थान, खरं तर वणीची जत्रा संपूर्ण विदर्भात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होती. त्या जत्रेला मूर्त स्वरूप देण्यासाठी याच वर्षापासून हे चांगल्या पद्धतीनं आपल्या वणीमध्ये रोटी उत्सव होते. त्याच धर्तीवर वणीची जनता जत्रा नगर परिषदेच्या माध्यमातून निश्चितपणे यावर्षी सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आमचे शहराध्यक्ष नीरजजींनी सांगितलं, त्यांना अनुभव आहे, त्यांच्यात म्हणजे बाहेरून म्हणजे पाठ म्हणजे करून शेवटी नगर परिषद पूर्ण सांभाळ आहे. मी माजी आमदार असलो किंवा निलेशजी शहराध्यक्ष असले, बाहेरचा हस्तक्षेप कोणाचा नाही. नगराध्यक्ष एक महिला आहे, सक्षम आहे, क्वालिफाईड आहे, ती त्या पदाला पूर्णपणे न्याय देण्याचा तिचा प्रयत्न आहे, निश्चित पद्धतीने देईल. म्हणून जे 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 शक्य आहे ते आपल्याला पत्रकार माध्यमाच्या, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मला आपल्यासमोर द्यायची आहे. व्हॉट्सअप प्रेस मीडिया आहे आणि पुन्हा आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे आणि या माध्यमातून या वनितारापर्यंत पोहोचावं या अपेक्षेने एक छोटीशी पत्रकार परिषद नगराध्यक्षपदी आरूढ झाल्यानंतर आम्ही आपल्याशी संवाद साधतो आहोत. खरं तर हे नगर परिषदचं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना फार मोठं ऑडिटोरियम नाट्यगृह दिलं. प्राचार्य राम सरळकरचं नावानं नाट्यगृह दिलं. जवळपास नऊ कोटी रुपये खर्च करून नाट्यगृह उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. मागच्या चार वर्षात ते आपण उद्घाटन करू शकतो नाही, सर्व व्यवस्था झाली आहे. केवळ तिथं जनरेटरची व्यवस्था नव्हती. फार मोठं जनरेटर, चारशे दीड जनरेटरची आवश्यकता होती, कारण ती विद्युत व्यवस्था नेहमी चालू चोवीस ताससाठी त्यामध्ये ते एस टी लाईन दिलं परवडत नव्हतं. म्हणून पन्नास लाख रुपयाचा जनरेटर सुद्धा आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनी खनिज विकास माध्यमातून त्याला प्रशासकीय मंजुरी दिली आहे, त्याचं टेंडरही लावलं आहे. जनरेटर आल्यानंतर मार्च महिन्याच्या आत दुसरी जी व्यवस्था आहे तिथं कल्याण मंडप आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे कल्याण मंडपची स्थिती मागच्या पंचवीस वर्षापासून वीस वर्षात झालंच नाही. नरेंद्र मोदी राष्ट्रात ते सुरू करण्याचा प्रयत्न केला, अजूनही त्याला मूर्त स्वरूप भेटलं नाही. परंतु आज विद्या आत्राम नगराध्यक्षाच्या कार्यकाळात ते लोक लोकार्पण झालं आहे, तरी तात्पुरतं दुरुस्त करून ते बीओटी तत्वावर कुणाला तरी चालवण्यास देण्यात येणार आहे, जेणेकरून त्या माध्यमातून नगर परिषदेला उत्पन्न होईल आणि जनतेला त्या इमारतीचा ते फायदा होईल. आणि ती इमारत आज अशी बंद अवस्थेत आहे, फायदा नाही. वणीचं नाट्यगृह जरी सुरू असतं काही दिवस मराठी नाटकासाठी आरक्षित ठेवून विनामूल्य किंवा कमी याच्या विद्युत अल्पव्यवस्थेत इतर बीओटी तत्वावर पुन्हा तरी एजन्सीला चालवण्यात दिलं आहे, कारण ती नगर परिषद एवढा मोठा अति सोपं नाही, ते चालवता येणार नाही. अजून पिण्याचे आरो असेल, विद्युत पद्धती असेल, वणी स्वच्छ सुंदर व्हावासाठी यासाठी पुन्हा जवळपास अजून चार ठिकाणी आरक्षण म्हणजे बगीचे उद्यानं मोठ्या स्वरूपात द्यायचे आहे. त्यातील पहिला बगीचा वणीच्या प्रभाग तीन मध्ये आनंदनगरमध्ये खूप मोठ्या जागेत एक कोटी रुपये खर्च करून त्या मार्च दोन हजार सव्वीसच्या आत त्याचं म्हणजे त्यामध्ये त्याला भूमिपूजन येत्या महिनाभरात त्याला प्रशासकीय मंजुरी देऊन त्याचं टेंडर जाऊन मार्च दोन हजार सव्वीस मध्ये तीन महिना ते टेंडर लावून ते आपण आनंदनगरचं उद्यान आपण पहिल्या प्रथम सुरू करणार आहे. कारण ते आम्ही मागच्या वेळेस दिलेला शब्द होता, त्याही तांत्रिक कारणामुळे खरं तर ती आनंदनगरचं फार मोठं ग्राउंड ते पिण्याचं ते वॉटर फिल्टर, हे वॉटर फिल्टर काय म्हणते, वॉटर एटीएम एटीएम नाही, जलशुद्धीकरण, जलशुद्धीकरण यंत्रासाठी रात्री दिल्यामुळे पैसे देऊ नये त्यावेळी ते झालं नाही. त्याच्यानंतर प्रशासन काळ सुरू झालं. प्रशासकीय काळामध्ये त्याचा ठराव देणं, नगर परिषदेमध्ये ठराव देऊन ते आरक्षण बदलवणं, त्यासाठी ते जिल्हा शब्द आम्ही पाळू शकलो नाही, तांत्रिक बाब होती. म्हणून आज नगर परिषद बहुमतात द्वारा विद्यार्थी आत्महत्या नगर परिषद आहे. येणाऱ्या पहिल्या मिटिंगमध्ये, आजच्या मिटिंगमध्ये विषय ठेवता होत होता, पहिल्या मिटिंगमध्ये विषय ठेवून तिथलं आरक्षण हे उद्यान जे होतं पहिले उद्यानच होणार आहे आणि त्या ठिकाणी एक कोटी रुपयाची तरतूद केली आहे. अति तातडीनं सगळ्यात पहिलं आणि दिला शब्द आहे, आमचा कमिटमेंट आहे. आम्ही राष्ट्रीय क्षेत्रात असलो तरी भावनिक आहोत, संवेदनशील आहोत. आम्ही जे जे बोलतो पण इतरांचे जे रस्ते असेल पहिल्या पहिले रस्त्याला तो आम्ही नंतर दुसऱ्या टप्प्यात देतो. पहिले ड्रेनेज नाल्या, अनेक नाल्या सडक्या प्रभाग तेरा, प्रभाग बारा, चौदा या अनेक अशी परिस्थिती आहे. तिथं नाल्याची दयनीय स्थिती आहे, नाल्या विद्युत पद्धती बंद आहे. त्यानंतर उद्यान आहे आणि त्यानंतर वणी शहराचं सौंदर्यीकरण आहे, स्वच्छ वणी शहर व्हावं, कचरामुक्त वणी शहर व्हावं. वणीचा अतिक्रमणाचा विषय आहे, फार मोठ्या रस्त्याचे सामान्य माणसाला त्रास होणार नाही, कुणाचंही घर पाडणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. परंतु रस्ता मोठ्या व्हायला पाहिजे, रस्ता रुंदी व्हायला पाहिजे, रस्त्यावरील जेवढ्या असेल ते निश्चितपणे आम्ही मार्चच्या पहिले उठवण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण ती शहरवासियांना मोकळा श्वास पाहिजे.
अतिक्रमणामुळे जो त्रास होत आहे, वाहतूक व्यवस्था आहे, वाहतूक व्यवस्था आहे, तो त्रास होत आहे. म्हणून शहरातल्या रस्त्याचे अतिक्रमण पूर्णपणे साफ करणारा, जे नाल्यावर अतिक्रमण असेल तिथे परमिट जर असलं तर ते सुद्धा नाल्यावर अतिक्रमण पाडून आम्ही ते मोकळं करणार. फक्त निवासी अतिक्रमण आम्ही टाळण्याच्या प्रयत्नात राहणार नाही. अनेक वर्षापासून राहत आहे, कोणाला अन्याय करावा आमची इच्छा नाही. प्रशासन पाहत बसेल. आम्ही राजकीय व्यवस्था म्हणून फक्त लोकांना त्रास होणार नाही. सिग्नल व्यवस्था असेल, रस्ते मोठे असेल, आपण पाहतो पासून तर पॉवर हाऊस आज रस्त्याची स्थिती पाहतो, मोठा रस्ता आहे, अतिक्रमण आहे, बंधारा कचरा रस्त्यावर पडून राहते, रस्त्याची फार मोठी दयनीय स्थिती आहे. तो रस्ता असेल आणि नांदेपेरा पासून तर बरोरा रोडपर्यंत जो रस्ता आहे, डीपी रोड आहे, त्याही रस्त्याची बाहेर आहे, ते दोन चार रस्ते आहे. आणि इंदिरा चौकपासून तर अमित चौक समोर तो रस्ता सुटला आहे, ते रस्ते आहे, असे एवढे रस्ते आहे. परंतु रस्त्या इतर रस्ते जाणार आहोत, परंतु या रस्त्यापेक्षा इतर आमची प्राथमिकता आहे. या वणी शहरात बीओटी तत्वावर एक सुंदर असं व्यापारी संकुल व्हावं, अनेक मोठ्या जागा आहे. अतिक्रमण करण्यापेक्षा व्यापाऱ्यांना कमी दरात आपण पाहतो भाजीपाला मार्केट आहे, खूप मोठी जागा आहे. माननीय उच्च न्यायालयाने त्या संदर्भात निकाल दिला आहे. आरोग्य भाजीपाल्यापासून तर ते आरोग्य त्या आरोग्य विभाग जिथं टॉयलेट बीट आहे ते सर्व पाडून जवळपास ऐंशी हजार फूट जागा आहे, तिथं मोठा व्यापारी संकुल आणि या शहरातल्या व्यापाऱ्याचं जे राहते त्यांना अल्प दरात कमी दरात सर्रास पद्धतीनं म्हणजे अतिशय पारदर्शीपणे राबवण्याचा आमचा विचार आहे. अनेक काम आहे जेणेकरून या शहरात भाजपचा नगराध्यक्ष बसला, भाजपची सत्ता आली तर तर आपण सर्व माहिती आहे, विधानसभेत मी दहा वर्ष आमदार होतो. आमदार असताना, सत्तेतला आमदार असताना फार मोठा निधी या शहरवासियांना देता आला. आणि आज आम्ही मणिकरांना शब्द दिला, आश्वासन दिलं, आमच्यावर विश्वास ठेवा, पक्षावर विश्वास ठेवा. देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी शब्द दिला. प्रचाराच्या काळात येणार होते, परंतु त्यांनी सांगितलं अतिव्यस्ततेमुळे मला येता येत नाही, परंतु शहरवासियांना तुम्ही जो जो शब्द दिला त्या तो शब्द निश्चितपणे येत्या मार्चमध्ये मार्चपर्यंत दहा कोटी रुपयाचा निधी सुद्धा फडणवीस साहेब या नगरपरिषद देणार आहे. खनिज विकास निधीच्या माध्यमातून सुद्धा आपण फंड आणणार आहोत. अनेक आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्राचे ते यवतमाळ जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहे. डीपीडीसी जिल्हा विकास निधीचा दरवर्षी पाच कोटी रुपयाचा निधी सुद्धा भेटणार आहे. म्हणून नगरसेवकांना हे करत असताना आम्ही केवळ भाजपचे नगरसेवक हा आमच्या मनात विचार नाही. शेवटी नगराध्यक्ष या शहराची आहे, पूर्ण शहर आमच्या दृष्टीने आहे. हे शहर बदललं पाहिजे. तर तर आपण शहरातलं जे तलाव आहे आणि प्रसिद्ध तलाव आहे, त्या तलावाची स्थिती अतिशय दयनीय आहे. त्या तलावा मागच्या वेळी आम्ही दोन कोटी रुपये दोन खोलीकरण केलं, परंतु अस्वच्छता गलिच्छपणा आहे. त्या ठिकाणी सुद्धा अतिशय सुंदर असं उद्यान उद्यान होईल, बगीचा होईल, सुंदर असं लोकांना फिरता येईल, लाईटिंग होईल, या सर्व व्यवस्था आम्हाला करायचं आहे. त्यासाठी जनता जनार्दन आम्हाला आशीर्वाद दिला आणि मी नगराध्यक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचा माजी आमदार, पक्षाचा नेता म्हणून आपल्या सर्वांना सांगतो, निश्चितपणे आम्ही केलेले सर्व आश्वासने, दिलेला विचार, आम्ही दिलेला वचननामा ते पूर्ण सार्थ करण्याचा आमचा विचार आहे.